Pachora येथील बाहेरपुरा भागातील माहेरवाशी सौ ज्योती चौधरी, वय अंदाजे 37 वर्ष, या महिलेने लग्नाच्या 16 वर्षानंतर दिनांक 19 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास Pachora शहरातील खाजगी हॉस्पिटल येथे एक मुलगा व एक मुलगी अशा दोन बाळांना जन्म दिला. दोघे बाळ जन्माला येताच 3 तासात बाळाला जन्म देणारी आई ज्योतीची मात्र प्राणज्योत मालवली. हृदयविकाराचा झटका आल्याने ही दुर्दैवी घटना झाल्याची माहिती मिळत आहे. या घटनेची माहिती मिळताच महिलेच्या परिवाराने हंबरडा फोडला होता. लग्न होऊन तब्बल 16 वर्षे पूर्ण झाले तरी बाळ जन्माला येत नसल्याने आयुष्यात निराशा होती. म्हणून मागील अनेक वर्षांपासून ज्योतीच्या परिवाराने नाशिक येथून वैद्यकीय उपचार घेतले होते. त्या अनुषंगाने योग्य उपचार घेतल्याने हा आनंद गगनाला भिडणारा होता. ज्योतिताईने दिनांक 19 मार्च 2025 रोजी एक मुलगा व एक मुलगी असे दोन बाळांना जन्म दिला. याचा परिवाराला खूप आनंद झाला, परंतु बाळंतपणाच्या 4 तासानंतर लगेचच त्या आनंदावर दुःखाचा डोंगर कोसळला. ज्योतिताईंचे निधन झाले. आज दिनांक 20 मार्च रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास त्यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडला. या घटनेने त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.